न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
माउंट आबू संचलित अकोल्यातील प्रजापिता ब्रम्हकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अकोले सेवा केंद्रात आज छोटेखानी रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडला. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना अकोले सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी पूनम बहेनजी यांनी राखी बांधली. त्यांचं शाल प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी ब्रह्मकुमारी प्रज्ञा बहेनजी, सुगाव बुद्रुकच्या सरपंच डॉक्टर अनुप्रिता शिंदे, वकील वसंत मनकर, अनिल कोळपकर, अनिल भळगट उपस्थित होते. आज या रक्षाबंधनाच्या निमित्ताने संयुक्तरित्या अकोले तालुक्यात व्यसनमुक्ती अभियान करण्याच्या दृष्टीने चर्चा करण्यात आली. त्या अभियानाचे प्रारूप ठरवण्यात आले. भविष्यकाळात प्रजापिता ब्रम्हकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अकोले सेवा केंद्रास आवश्यक ती मदत करू. त्यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या आध्यात्मिक सामाजिक कार्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी कौतुक केले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.